संघर्ष समितीच्या यात्रेच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या संघर्ष यात्रेची सुरुवात केली आमदार बसलेले सगळीच नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या संघर्ष यात्रेतील सहभागी सर्व माता भगिनी आणि बंधू टप्प्याटप्प्यानं या योजनेबाबतीत आपल्या सगळ्यांसमोर येतो आपण जेव्हा पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना या माळशिरो तालुक्याच आमदार केले आणि आमदार केल्यानंतर आदरणीय वसंतदा पहिल्यांदाच दादांना उपमंत्री राज्या म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळात घेतले तेव्हा तीन प्रकारचे मंत्री असे कॅबिनेट आणि उप आणि दादांकडे तेव्हा इरिगेशन खात्याला गडा असं उल्लेख केला जाईल गडा खात्याचे मंत्री म्हणून दादांचे नेमणूक वसन दादांनी केली दादांचे सिनियर कॅबिनेट मंत्री माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब नीरा खोऱ्याचा अभ्यास जर केला तर पहिलं धरण झालं वाडकर धरण हे ईशान्य भाग आणि नेरा खोऱ्यातलं पाणी कसं वापरायचं उजव्या बाजूला किती वापरायचं आणि डाव्या बाजूला किती वापरायचं हे ब्रिटिशांनी ठरवून ठेवलं त्या अख्ख्या खोऱ्यामध्ये कसं पाणी याचा वापर झाला पाहिजे याचं नियोजन तेव्हा झालेलं ना। त्यानंतर ते मग पुढे डेव्हलपमेंट होत गेल्या सकार मशीनच्या काळात झाल्या दादांच्या काळात झाल्या आणि जेव्हा नेरा देवघर तरण बांधायचं नियोजनाची सुरुवात झाली म्हणून दादांच्या सहीला फाईल आली आणि दादांनी त्यामध्ये पाहिलं की अक्का मेशरास तालुकाच वगळला गेला होता त्यात दादांनी सही करण्यास नकार दिला दोन तीन वेळा फाईल दादांकडे आली प्रत्येक वेळेस दादांनी नकार दिला सगळ्या छोटी निलंगेकर साहेबांनी ही तक्रार वसंतदा केली वसंतदा दादांना दादन बोलवून घेतलं निलंगेकरांना बोलवून घेतलं दादांना विचारलं तुम्ही सही का करत नाही तर दादांनी सांगितलं की या खोऱ्याचं वाटप असा असं झालेलं आहे आणि त्यातून माझा तालुका वगळला गे गेलेला आहे त्यामुळे मी अजिबात सही करणार नाही सांगितलं तालुक्याचा समावेश करून घ्या मग निलंगेकर साहेबांनी माळश्वर तालुक्याचा समावेश केला आणि मग दादांनी त्या फाईलवरती सही केली आणि मग या धरणाला मंजुरी मिळाली धरणाचं कामाची सुरुवात झाली आज जरी नेरा देवघर धरणाच्या गेला की तो जो उद्घाटनाचा भूमिपूजनाचा दगड आहे त्याच्यावरती बालांचं नाव जस धरण बांधत आणि जेव्हा मधला काळ होता या काळामध्ये लोकांचा तिथला विरोध भयानक वाढल्यामुळे धरणाचं बांधकाम उशीर व्हायला लागला त्यावेळेस आमदार रामराजे नाईक साहेबांनी मग जसे पक्षाने रणजितदा जसे पक्षाने रणजितदा गिरीश बाजू आमदार नसताना भेटले आमदार असताना विधान परिषदेत गिरीश बाजू आमदार नसताना भेटले आमदार असताना विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केले गेल्या वर्षी लोकसभा इलेक्शनच्या तोंडावरती लगेच भूमिपूजन झालं एक हेलिकॉप्टर वगैरे पंढरपूर पर्यंत गेलं आणि आपल्याला एक दिशाभूल करण्याचा कार्यक्रम झालं म्हणजे वारंवार बैठका घेतली फोटो काढले की लगेच लांड ट्रेकात अशी परिस्थिती सगळ्यांनी मिळून मला खासदार केलं खासदार झाल्या झाल्या मी जून महिन्यामध्ये पहिल्यांदा दादांनी सांगितल्या सांगितल्या पुण्याला जलसंपदा विभागाच्या सेक्रेटरीकड त्या ठिकाणी बैठक लावली त्या बैठकीला मी होतो आमदार साहेब होते सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख हे दोघं पण आमदार नव्हते त्यावेळेस देशमुख साहेब होते आमदार होते असे आम्ही सगळेजण गेलो आणि अख्ख्या माडा लोकसभा मतदारसंघातील जे जे प्रकल्प आज त्याची परिस्थिती काय आहे त्यासाठी काय करणार आहे याची सगळी माहिती घेतली आणि आमच्या काय सूचना होत्या सगळ्यांच्या त्या सूचना त्या ठिकाणी दिल्या तेव्हा तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला आणि दिल्लीला पाठवला दिल्लीचं पहिले अधिवेशन जेव्हा झालं त्यावेळेस मी या खात्याचे जे मंत्री चंद्रकांत पाटील साहेब त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासनाकडे पैसे नाहीत तुम्ही पैसे द्यायला लागतील मगाशी जसं आमदार साहेबांनी सांगितलं अडीच हजार कोट रुपये लागतील आता एक वर्ष गेला अजून किती वाढल्या जोपर्यंत केंद्र पैसे मंजूर करत नाही तोपर्यंत तीन हजार कोटी पर्यंत जाईल त्यांना विनंती केली की तुम्ही यासाठी रक्कम द्यावी त्यांनी लगेच खाली सचिवांना सूचना दिली मी ते एवढ्यावर थांबलो नाही त्याच्या था। खात्याच्या सचिवाला सुद्धा भेटलो सचिवांनी सांगितलं की त्याचा अभ्यास पूर्ण करायला लागेल आम्हाला महाराष्ट्र शासनाकडनं जो प्रस्ताव आलाय त्याचं सगळं निरीक्षण करायला गेल मग तो एक विभाग त्यांच्या अंडरचा कमिशनरला जाऊन भेटतो त्या कमिशनरने मला सांगितलं की आमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे आता ही फाईल आम्ही फायनान्स डिपार्टमेंट कड फायनान्स डिपार्टमेंट मध्ये पीआयबी म्हणून एक स्वतंत्र डिसेंबर डिसेंबर महिन्यापासून मे महिन्यापर्यंत त्या आय बी डिपार्टमेंटला जो अधिकारी आहे त्याला वारंवार फोन लावत होतो भेटत होतो मे महिन्यामध्ये माझा पीआयआय दिल्लीत असतो कुठे रे खरं दिसून येईल तू दिल्लीत पाठपुरा पत्र हा जाऊन आला तिथं आता सगळ्या सुटी मी म्हटलं देणार आहे का नाही उत्तर माझ्या पात्राचं मग सगळ्या सोटी त्यांनी उत्तर दिलं मला की केंद्रीय जलसंपदा खात्याने था थांबायला सांगितलंय त्यामुळे आम्ही मीटिंग घेतली नाही आणि निधी अलॉट केलेलं नाही आता गेले गेले दिल्लीला एकवीस तारखेला अधिवेशन चालू होते वारी झाली की अधिवेशन चालू होते की तिथं जाऊन त्यांचा पाठपुरावा करणार आहे आणि हे पाणी आपल्याला निधी कसा उपलब्ध होईल नेहरा देवकरच काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठी पाठपुरावा करणार आहे लोकसभेच्या घोषणा ऐकली पाणीदार का नाही आता काय माहित सगळी मागच्या विधानसभेला आपण विनंती केली माहिती पक्षांच्या आधी दिला ती केलं त्यावेळेस सांगितले दोन कुठल्या आहेत बाबा महाशिरस तालुक्याचे आणि सोलापूर जिल्ह्याची कुठ दिसले का कुठं मागणी करताना दिसले का अरे ही मंडळी एवढी हुशार आहे मी आमदार साहेबांचं अधिवेशन बघून सा आमदार साहेबांनी तिथं प्रश्न विचारला इरिगेशन खात्याच्या मंत्र्याला विखे पाठला आता पोटतिडकीनं आमदार साहेब आपल्या तुमचा सगळ्यांचा सा प्रश्न मांडत तर ती पुढून उत्तर देते होय ते आम्हाला सांगितले आमग तुमको अरे केवढी लाशा आहे आमदार प्रश्न विचारते आणि कोणी काय सांगितले ते काय बोलताय एवढे वर्ष बोलला नाही मागं तुमची सत्ता होती तेव्हा यांनी पाठपुरा केला नाही अरे ते क्रेडिट उत्तमराव लांकर साहेबांना मिळते म्हणून तुम्ही दुसरे आणि दोघ्या सभागृहाचा सदस्य नाही कायद्याप्रमाणे जो त्या सभा सभागृहाचा सदस्य नसतो त्याचं नाव त्या सभागृहात घ्यायचं नसतं एवढं सुद्धा माहित नाही ज्येष्ठ मंत्र्यांना तुम्ही सगळ्यांनी निश्चिंत राहा आणि अजून एक आहे शेजारी आपल्या नदीच्या राज्याचं मुख्यमंत्री आहे आर राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं म्हणल्यावर सगळ्या राज्याला द्यायचं असतं मोकळ्या हाताने द्यायचं असतं दादांनी कसं दिलं ग्राम विकास खातं एक सुद्धा तीर्थक्षेत्र सोडलं सोडलं नाही की राष्ट्रपुरुष राष्ट्रमात्यांचं स्मारक सोडलं नाही सगळ्यांना मोकळ्या त्यांनी पाटील पळवले यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री व्हायला पलटण तालुका माळशिरस तालुका सांगोला पंढरपूर गबसणार नाही तुमची जागा आम्ही दाखवून दिलेली आहे पूर्वी आणि याच्या पुढे पण दाखवून दिली आमचं पाणी चढायचं नाही तुम्ही अजून कुठं साईट निघते तिथं धरण मानान तुम्ही पाणी ना तुमच्यासाठी आम आमचं पाणी चोरताय आणि असं जर पाणी चोरणार असेल तर महाळेश तालुका जिल्ह्यात तालुक्यातली जनता शांत बसणार नाही कोणताही संघर्ष करायची वेळ करण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी ठेवलेली मागच्याला काय केलं नेरा देऊदर साठी तो आता दिसायला लागले फोटो काढते टाकते ची संघर्ष यात्रा काढली तर घ्या त्या पाच आमदार काढली संघर्ष यात्रा काय होता त्याच्यावर टीका चालू आज सकाळपर्यंत टिका चालू आहे तिथं आमदार साहेबांनी संघर्ष यात्रा एवढ्यासाठी काढली तिथं प्रत्येक गावात जायचो प्रत्येक गावातल्या जनतेच सुख दुःख समजून घ्यायचं होतं आणि ही योजना केल्यानंतर माझा हा भाग कसा सुजला होईल हे त्यांना बघायचं होतं दुःख समजून घ्यायचं होतं तुम्हाला सांभाळून घ्यायचं होतं म्हणून संघर्ष यात्रा काढली आणि संघर्ष यात्रा काढायच्या आधी मोठ्या दा दादांना बाळदादांना आमच्या सगळ्यांशी चर्चा केली की मी असं करतोय आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे आणि त्यांनी कुठली बंधनं घातली नाही अमुक पक्षाचंच पाहिजे तो मग पक्षाच पाहिजे माझी जनता आहे सगळ्या पक्षाची लोक सामावून घ्यायची स्टेज वर आहेत सगळे जण संघर्ष समितीसाठी माग काम करणारी सगळी लोक आहेत ते स्वागत झालं अध्यक्षांनी स्वागत केलं कुठं भेदभाव ठेवला नाही माहिती सगळ्यांचा आणि आमच्या बाबांचं एकच स्वप्न आहे शंभू महादेवाच्या पाय त्याला आपण बसलोय सगळे हे एक स्वप्न आहे हा प्रकल्प विजय सिंह मोहिते पाटील साहेबांनी उभा केलेला त्यासाठी किती हेल्प वाटत त्या मंत्रालयाच्या वा कुठल्याही ऑफिसरची किती उमर जिजवायला लागल रस्त्यावर वेळ यायची तरी पाळी आली मी आणि आमदार साहेब तो बसणार नाही तुम्ही बिंदास्त राहा जिथं जिथं जायला लागल जिथं जिथं संघर्ष करायला लागेल तो करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही आणि सगळ्यांना घेऊन करणार एवढी ग्वाही देतो आणि आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण जनता आला आणि यात्रेत सामील झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि लोकसभा झाली विधानसभा झाली आता जेडपीए नगरपालिका जनतेचा आमदार आहे पोस्टर बॉय नाही आणि मला आणि आमदार साहेबांना कुठली ब्रेद वाक्य लावू नका सूत्रसंचालन तू करतो आम्हाला नाही सोय संघर्षा पाणीदार असलं काय लावायचं सोय नाही आम्हाला आमचा शेतकरी आणि त्याचा शिवार पाणीदार झालं पाहिजे एवढच कळते आम्हाला तो आम्हाला सगळ्यांचे आवडते चेअरमन आहेत आणि सगळ्यांचा आवडता बाई आहे कुठली पदवी नको आमदार बी नको खासदार बी नको नको आणि संघर्ष आमचे पाय जमिनीवर आहेत तसेच राहू द्या जमिनीवर माणसातच राहू द्या हे ठरवून तिला आमचं काय करायचं यांनी कोण हे ठरवायला आली आमचं काय करायचं दाखवून देऊ यात त्या जेड पी एन पंचायत समितीला आपण यांची जागा काय हे महाराष्ट्र